फ्रेंच रिव्हॉल्युशनवर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होता तो म्हणजे रेनेसान्सचा, ज्याचं कन्व्हर्जन पुढं फ्रेंच रिव्हॉल्युशनमध्ये झालं. आता याच्यामध्ये काही फॅक्टर्स आहेत. त्याच्या आधी फ्रेंच सोसायटी पण समजून घेतली पाहिजे. फ्रेंच सोसायटीमध्ये मोनार्की होती. त्याच्यामध्ये जो लुईस फोर्टीन होता त्याचा म्हणजे तो राजा होता तिथला, आणि त्याचं रिप्रेझेंटेशन किंवा त्याचं जे बिहेवियर होतं ते काही राईट नव्हतं. मग त्याच्यामध्ये त्याचा इंटॉलरन्स असेल, बँकरप्सी असेल किंवा सेल्फिशनेस असेल किंवा सोशल इनइक्वॅलिटी जी राईज झाली होती ती. आणि त्याच्यामध्ये काही बाकीचे फॅक्टर्स पण होते, जसं की फ्रेंच सोसायटी ही फ्युडॅलिझमवर बेस होती, इनइक्वॅलिटी होती, तीन क्लासेस होते मेजर, ज्याच्यामध्ये क्लर्गी, नोबिलिटी आणि कॉमन क्लास होता. आता हे जे क्लर्गी आणि नोबेलिटी क्लास होता तो सिक्स पर्सेंट ऑफ पॉप्युलेशन होते, पण त्यांच्याकडे प्रॉपर्टी एटी पर्सेंटपेक्षा जास्त होती. आणि फार्मर्स किंवा जे थर्ड क्लास आहे आपण ज्याला म्हणतो कॉमन क्लास, त्यांच्याकडे प्रॉपर्टी कमी होती, पण त्यांना एटी पर्सेंटपेक्षा जास्त इन्कम टॅक्स पे करावा लागत होता. या सगळ्यामध्ये त्यांचं एक्सप्लॉयटेशन जास्त होत होतं. बिटवीन the times जे युरोपियनचं नेव्हिगेशन्स वगैरे झालं, म्हणजे युरोपियनायझेशन ऑफ the globe झालं, त्याच्यामध्ये युरोपियन्सला काही नवीन व्हॅल्यूज वगैरे कळाल्या, जग कळालं. आणि त्याच्यामुळं जो न्यू मिडल क्लास राईज झाला होता ट्रेडमुळं म्हण किंवा याच्यामुळे नेव्हिगेशनमुळे, बँक्समुळे, इन्शुरन्स कंपन्याज वगैरे याच्यामुळं, त्या न्यू मिडल क्लासनी याचं रिप्रेझेंटेशन केलं. त्याच्यामध्ये टॅक्सेशन सिस्टीम जी फॉल्टी होती त्याच्याविरुद्ध हे होतं. जे वॉर चालले होते, मग ते यू एस एमध्ये असेल किंवा बाहेरच्या कॉलनीजमध्ये असेल, ते एक्सपेन्सिव्ह वॉर होते आणि त्याचा अल्टिमेटली बिअर करावी लागत होते कॉस्ट ती फ्रेंच सोसायटीला, त्याच्यामुळे पण असेल. आणि काही इंटलेक्च्युअल एनलाइटमेंट झालं होतं, जसं की मॉन्टेस्क्यू, वोल्टियर, रुसो यांनी काही लिबरल आयडियाज दिल्या होत्या किंवा आयडियल सोसायटी, पॉलिटिकल थॉट्स वगैरे खूप राईज झाले होते. काही न्यूज न्यू थॉट्स प्रोसेस पण आले होते, जसं की लेझेस फेअर असेल. त्याच्यासोबतच जे सोल्जर्स अमेरिकन रिव्हॉल्युशनमधनं रिटर्न आले होते त्यांनी काही न्यू व्हॅल्यूज वगैरे लर्न केल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा सपोर्ट केला होता. आता ह्या जे थर्ड चेंबर होतं, ज्याला थर्ड क्लास आपण म्हटलो, त्याचं थर्ड चेंबर असायचं. त्या थर्ड चेंबरला नॅशनल काउन्सिलमध्ये रिप्रेझेंटेशन प्रॉपर नव्हतं आणि त्यांना त्यांचे राईट्स वगैरे फार नसल्यामुळे आणि वोटिंग राईट्स कमी असल्यामुळे त्यांनी त्या नॅशनल चे काउन्सिलमधनं बाहेर बाहेर पडले ते आणि त्यांनी एक टेनिस कोर्टवर ओथ घेतली. हे खूप फेमस घटना आहे तिथली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी ठरवलं की जो बॅस्टिलीचा तुरुंग आहे, फेमस होता बॅस्टिलीचा, त्या बॅस्टिलच्या तुरुंग तुरुंगावर त्यांनी अटॅक केला आणि तो अटॅक ज्या दिवशी झाला तिथून पुढं फ्रेंच रिव्होल्युशन र म्हणजे वेगाने झालं आणि फ्रेंच इंडिपेंडंट आणि डेमोक्रॅटिक स्टेट एस्टॅब्लिश झालं. आणि त्यांचं फर्स्ट कॉन्स्टिट्यूशन आलं सतराशे एक्क्याण्णवला. पण ते ख फर्स्ट कॉन्स्टिट्यूशनमध्ये खूप असे फ्लॉज होते आणि ते जेकोबियन्स वगैरे वगैरे त्यांचा पण इश्यू होता. त्याच्यातूनच पुढे मग नेपोलियनचा राईज झाला, कारण नेपोलियनला हे जे एन्व्हायरमेंट आहे ते फायद्याचं ठरलं, कारण खूप अनस्टॅबिलिटी झाली होती युरोपियन सोसायटीजमध्ये. फ्रेंच रिव्हॉल्युशनमुळे मोनार्कीच्या अगेन्स्ट बरेचसे कंट्रीज गेल्या होत्या, ट्रेड सगळा स्टॉप झाला होता किंवा त्याच्यामध्ये नुकसान झालं होतं. आणि यांचा कॉन्स्टिट्युशनल फ्लॉजमुळे पण बराचसा सोसायटीला त्रास होत होता. मग याच्यामध्ये नेपोलियन आला आणि नेपोलियननी बऱ्याच गोष्टी केल्या. आता नेपोलियनचा प्रभाव काय आहे, तर नेपोलियनला येण्यामागचं मेन कारण म्हणजे इकॉनॉमिकल मिसरीज, नो अल्टरनेटिव्ज किंवा इटली आणि ऑस्ट्रियामध्ये जे वॉर चालले होते ते, आणि जे रिव्होल्युशनच्या काळात लोकांचा मृत्यू झाला होता तो खूप झाला होता, तो पण एक होता. आणि नेपोलियननी काय केलं, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स खूप केले. एक तर त्याने टॅक्सेशन रिफॉर्म्स केले, त्याच्यानंतर सेंट्रल बँक ऑफ फ्रान्स त्याने एस्टॅब्लिश केली, गव्हर्नमेंटचा कंट्रोल वाढवला इकॉनॉमीमधला, करन्सी इश्यूज केला चांगल्या, त्याच्यानंतर लोन्स ग्रँट केले, बिझनेसला प्रमोशन केलं आणि ट्रेडला वगैरे एनकरेज केलं. एज्युकेशनल रिफॉर्म्समध्ये त्याने काय केलं की चर्चपासून एज्युकेशन सेपरेट केलं. ओव्हरऑल त्यांनी पॉलिटीपासूनच चर्चला सेपरेट केलं होतं. वोकेशनल ट्रेनिंग, मिलिटरी ट्रेनिंग वगैरे वाढवलं. त्याच्यानंतर त्याने जे आपले सिव्हिल कोड्स होते किंवा सिव्हिल लॉज होते त्याचं कंपायलेशन केलं. मग सिव्हिल कोड असेल, कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर असेल, पेनल कोड असेल, क्रिमिनल प्रोसिजर कोड असेल, या सगळ्यांचं कंपायलेशन केलं. इक्वॅलिटी बिफोर लॉ ही व्हॅल्यू एस्टॅब्लिश केली चांगल्याने. त्याच्यानंतर प्रायव्हेट प्रॉपर्टीचा प्रिन्सिपल पण हे केला, सस्टेन केला. आणि ह्या सगळ्यामुळे नेपोलियनचा राईज खूप वेगाने झाला. पण त्याचे काही फ्लॉज पण होते. नेपोलियनचं एक तर डिपोटिझम होतं, म्हणजे सगळं सेंट्रलाइज सिस्टीम होती त्याच्या हातात आणि त्याने प्रेस सेन्सरशिप वगैरे केली होती. बाहेरच्या देशांबरोबर बरेच वॉर केले होते त्याने. त्यामुळे इंटरनल रिव म्हणजे रिफॉर्म जरी केले असले त्याने तरी आउटसाईड the nation त्याची इमेज खूप खराब झाली होती. त्यामुळे युरोपियन्समध्ये त्याच्याविरुद्ध राग होता. जर्मनी असेल, इटली असेल, ह्या बाकीच्या देशांनी त्याच्याविरुद्ध खूप हे केलं. अल्टिमेटली त्याची डेथ झाली. पण त्याच्यामुळे पुढं फ्रेंच रिव्हॉल्युशनचा नेक्स्ट टप्पा म्हणजे ज्याच्यामध्ये डेमोक्रॅटिकनेस फ्रेंचमध्ये खूप वाढला. मग आपण जे आत्ता इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी ह्या ज्या व्हॅल्यू बघतो त्या सगळ्या इथून आलेल्या आहेत.